Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाच्या निमंत्रणावरून आज vanchit bahujan aghadi चे एक शिष्टमंडळ बैठकीला गेलं होतं. शिवसेनेसोबत बैठक झाली. या बैठकीदरम्यान vanchit bahujan aghadi च्या प्रतिनिधींनी शिवसेनेच्या नेत्यांना विचारलं की आपली आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांची जागा वाटपासंदर्भातली काही बोलणी फायनल झाली आहे का, तो समझोता तुमच्यातला झालेला आहे का? तर जी माहिती मिळाली ती अशी होती की अद्याप काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यात जागा वाटपाची बोलणी झालेली नाही आहे किंवा राष्ट्रवादी आणि shiv sena यांचीही बोलणी नाही झालेली आणि shiv sena आणि काँग्रेस यांचीसुद्धा अद्याप अशी कुठली बोलणी झालेली नाही आहे. त्यामुळे या तीन पक्षांचंच अद्याप जागा वाटपासंदर्भात काही ठरलेलं नसल्यामुळे vanchit bahujan aghadi च्या प्रतिनिधींनी त्यांना सांगितलं की आधी तुम्ही तिन्ही पक्षांनी एकत्र बसून जागा वाटपाच्या संदर्भातलं जे काही सूत्र आहे ते फायनल करावं आणि तुमच्यात समझोता झाला की मग त्यानंतर आपण बसून पुढच्या गोष्टी ठरवू, असं vanchit bahujan aghadi च्या वतीने त्यांना सांगण्यात आलेलं आहे.